ए, त्याच्या मम्मीचा टाकत होता तो. अरे वा, नारळ पाडून दिला ना नाकावर त्याच्यावाल्या. नारळच पडला ना बाई. आणि डेंग्यू झालेला, त्यामुळे तीन दिवस लावाच लागला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. आहे दहीहंडी, त्यामुळे आवाज येतो बघा जोरदार. बट मित्रांनो, सलाईन लावा जायचंय. तर आता कार्तिक आणि मी चाललोय, कार्तिक टेंडर घेऊन चाललोय. कार्तिकला नाही नेते मी आता. कार्तिक आणि ते इकडे उभे सगळे दहीहंडीसाठी. सगळ्यांची सलाईन पूर्ण झाली, आता तोच येणार आहे. आता त्याचं संपलंय, मला तीन दिवस सलाईन आहे लगातार. चला आता इथून निघतोय. भाऊ आलाय मस्त, छत्री पण घेऊन आलाय. पाऊस येईल ना रस्त्यात आला तर. आता पाऊस पण चालू झालाय आणि पोहोचलोय आम्ही दवाखान्यात. त्या दवाखान्यात पोहोचलो आणि सलाईन वगैरे लावली, एक सलाईन लावली. दिवस लगातार यावं लागणार आहे सलाईन लावण्यासाठी आणि तीन दिवस लगातार सलाईन आहे आणि डेंग्यू झालेला, त्यामुळे तीन दिवस लावाच लागला आपल्याला. तर मित्रांनो पोहोचलेलो आहे आता घरी आणि इकडं सेलिब्रेशन चालू आहे दहीहंडीचं, बघूया चला. तर चला दहीहंडीसाठी आलोय खाली आणि फुल किलबिल चालू आहे. तर चला आता इकडं दहीहंडी रेडी झाली आपली. बघा किती मोठी दहीहंडी लावली आहे. फॅमिली आली आपली, इकडं मावशी ते सगळे. चला तर चला आता मम्मी बी आली खाली. तर इकडं दहीहंडीसाठी रेडी झालाय मस्त काना आपला. हे मारे अशीच लाव ना, थोडी वरती कर ना अशी. हा बस अशी लाव. ए, त्याच्या मम्मीचा टाकत होता तो. पण फोडायची का?
मग आपण फोडू, काही विषय नाही.
काय? तर चला दुसरा काना रेडी झालाय आपला. ए, ए, माणसं पाहून रे. अरे वा, फुगा फोडलाय कार्तिकनी एकदम खतरनाक. तर चला आता राधा रेडी केली आहे दहीहंडी फोडण्यासाठी. आता राधा फोडायची, बघू आता राधा किती वेळात फोडती. मावशीने त्यांनी रेडी केलंय तिला. तर चला तिकडं नाही, इकडं तिकडं मडकी फोडायला चालली. हा इकडं सोडू नको फक्त बर का, सोडू नको. चला आपला गोट्या भाई आलेला आहे. गोट्या भाई तुम्ही व्हिडिओ बघितले, तो फोडतोय आता. अरे वा, हा चला छोटीशी राधा आली फोडायला. हळू रे हळू रे हळू रे, हळूहळू पकड कार्तिक, हळूहळू. तर मित्रांनो नारळ पडून गेलो होतं, तर आता परत ठेवलं त्याच्यामध्ये. हे नाही जास्त हलवलं नाही कार्तिक, याला काम नाही काही. तर चला चालू आहे कार्यक्रम जोरात. हल्ला आता हल्ला हल्ला नाही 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 म्हणतो तो पकडायला. हा हा तर चला कार्तिकान मी उभा राहिलो इथं. हा बस. अरे वा, नारळ पाडून दिला ना नाकावर त्याच्यावाल्या. नारळच पडला ना बाई. हे बा रेडी होता गेला आता. ओ बाबा फुगेला का फोडू ना बाबा. ए थांबा रे थांबा. ए यार परत नारळ पडलं.
हा हा फोड रे, एका हाताने धर. बापरे किती भांडणं करू राहिले, एवढे एवढे भांडे फोडाय बसले. रे, तरी फोडला फोडा. चला बाबा सांगतोय, चला ये पटापट आवरा. फोड रे कुण्या, ए सरक रे, ए नीट फोड रे, आता धर रे, हा फोड. अरे वा, अरे सगळं सांगलं ते. चला तुकडे भेटले. चला आता झालाय कार्यक्रम संपन्न. अरे सगळं खाली पडलं ते. ठीक आहे चला आता. तर फायनली आपली दहीहंडी सेलिब्रेट झालेली आहे. दहीहंडी मित्रांनो फायनली दहीहंडीचा कार्यक्रम एकदम मस्तपणे साजरा झाला आहे. बघा ना, बघितलं तुम्ही किती कृष्णा होते, किती राधा होती. सगळ्यांनी बोलली पण कोणालाच फोडला आणि शेवटी कुणालनी बोलली, त्यानंतर दहीहंडी साजरी झाली. मला वाटतं संपली का काय पण झाली. चला आता जाऊया मग वरती जाऊया सर. तर मित्रांनो आता टाईम होत आहे नऊ वाजून पंचेचाळीस मिनटं, म्हणजे जवळजवळ दहा वाजता झाले. आजचा ब्लॉग खूप लेट एंड करतोय. आता जेवण वगैरे झालं, गोळ्या वगैरे घेतल्या, तर करतो आजचा ब्लॉग एंड. आज आपण बघितलं सलाईन वगैरे लावली मला, त्यानंतर इथं मस्ती बघितली दहीहंडीची किती मस्ती केली, एका डोक्यात नारळ वगैरे पडलं. तर चला आजचा ब्लॉग करतो एंड. कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.